सध्या तीव्र उन्हाच्या तडाख्यानं नागरिक प्रचंड त्रस्त झालेले दिसत असून थंड पेय आणि थंड पदार्थ पाहून आपसूक त्या दिशेनं धाव घेताना दिसत आहे. अशातच शेतकऱ्यानं आपल्या शेतातून उत्तम दर्जेदार टरबूज आणि भाव फक्त 12 रुपये किलो असल्याचं पाहून शिर्डी रिंग रोडवर हे टरबूज घेण्यासाठी ग्राहकांची एकच झुंबड उडाली असल्याचं चित्र पाहावयास मिळालं. विशेष म्हणजे यावेळी शेतकरी चौधरी कुटुंबानं आपला माल व्यापाऱ्याला न देता थेट कमी भावात ग्राहकांना देता यावा यासाठी स्वतः पुढाकार घेऊन शेतकरी ते ग्राहक संकल्पना राबवल्याने यावेळी ग्राहकांच्या चेहऱ्यावर स्वस्त आणि मस्त असे गरेदार टरबूज मिळाल्याचा आनंद झळकू लागला. यावेळी बाजारात 25 रुपये किलो टरबूज घेऊनही असा माल नाही असं मत ग्राहकांनी व्यक्त केलंय.
शेतकऱ्यामार्फत आहे डायरेक्ट, त्याच्यामुळं आणि उन्हाळा असल्या उष्णता वाढल्यामुळे टरबूजाचा आनंद लहान मुलांना पण वाटतोय, त्याच्यामुळे ते पण आलेले आहे सोबत माझे. शेतकऱ्याचा एक व्यवस्थित भाव आहे आणि माल पण चांगला आहे त्याचा, व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं घ्यायला आनंद वाटतो.
ते पण चांगले आहे, पण उन्हाचा तडाखा असल्यामुळे, या उन्हाचा तडाखा असल्यामुळे गरम इतकं होत आहे आणि शेतकऱ्याने असे पूर्ण ट्रॅक्टरच भरून आणलेले आहे, त्यामुळे अतिशय उत्साहामध्ये इथे गर्दी जमलेली आहे. भावाने तर मी आता 2 दिवसापूर्वी टरबूज घेतलेलं होतं, तर त्यावेळेस 25 रुपये किलो होतं आणि सरळ सरळ शेतकऱ्याकडनं हा माल घेतला तर आज 12 रुपये किलो भेटलं, म्हणजे निम्म्याचा फरक आहे. तर मी अजून पण नागरिकांना सांगू इच्छितो की तुम्ही शेतकऱ्याकडनंच टरबूज घ्यावा असं.
आपला माल आहे ना, बिरोबा मंदिर इथं आपलं क्षेत्र आहे. आपण टरबूजाची वाडी केली 2 एकर, त्याच्यात आपले व्यापारी काही भाव मागत होते, त्या कारणाने आपण इथं शिर्डीचा स्टॉल लावला. त्याच्यामुळे आपल्या गिऱ्हाईकाला आपण कमी भावात लावला, फक्त 12 रुपये, आणि भरपूर प्रतिसाद भेटला. हे बघा, आपण पण गिऱ्हाईक पण खुश आहे, टरबूज पण भारी आहे, खाऊन बघा. एवढं आव्हान आहे, पीक बनवायला फार कष्ट करतो, पण विकण्यासाठी तो कमी पडतो, नाही करतो जास्त. काही भावात हा माल 7-8 रुपयाच्या भावात मागताय व्यापारी, हा माझा इथं 12 रुपयांनी चाललाय. तो पण गिऱ्हाईकाला हा माल तो 15 रुपये जाणार आहे पुढं. विवेक स्वपन चौधरी.
मात्र हा आनंद आणि ग्राहकांचा प्रतिसाद वाढत असताना शिर्डी अतिक्रमण विभागाचे वाहन आले आणि ग्राहकांच्या आनंदावर विरजण पडलं. साहजिकच रस्त्यावर अडथळा निर्माण होऊ नये यासाठी अतिक्रमण विभागाचे ते कर्तव्यच आहे. मात्र शिर्डीत शेतकऱ्यांनी फक्त बाजारतळावर जाऊनच माल विकावा, इतरत्र कोठेही नाही, यावर उपस्थितांनी नाराजी व्यक्त करत थोडा वेळ थांबून शेतकरी आपला माल विकत असतात, त्यामुळे शिर्डी नगर परिषदेनं अशा व्यावसायिकांना एकाच ठिकाणी न ठेवता शहरातील विविध भागात जिथे वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही अशा ठिकाणी जागा नेमून द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
शेतकऱ्याची अडवणूक करते का म्हणा? हा?
हे तुम्ही भाजी मंडई पैसे विकायचं ना, कोणा रोडला विकायचे? हे ट्रॉफिक पाहिली की जाम केली? ट्रॉफिक पाहिली का?
ट्रॉफिक दिसली नाही तुम्हाला याची माहिती? रोड एवढा बंद केला तिथं.
बंद करायचं ते. आई बाई, काटा घेऊन टाका तो.
हा, घेऊन आला पुढे तो. वावरात कुठे घेऊन राहिला? रोडला गाड्या लावून राहिली भाऊ लोक.
एक काम करा, तिकडे वावरात पडायला जाऊ दे, तिकडे पार्किंग मध्ये जाऊ दे.
पार्किंग मध्ये हे गाड्या रोडला नाही लागले पाहिजे मोटरसायकल, बरं का?
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. बुधवार दिनांक 1 मे 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील. शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445.
साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून.
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.